नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे आणि मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले एक मस्त अशी छानशी रेसिपी. तर आज फरमाईश होती अंडा मसाला करायची. तर अंडा मसाला करायचा आहे आपल्याला आज. तर अंडा मसाला करण्यासाठी इथं मी घेतलेली आहेत 5 अंडी. तर अंडा मसाला करायला लगेच सुरुवात करूया, जास्त वेळ वाया घालवायला नको म्हणून मी पटपट सांगते तुम्हाला. तर हे अंडा मसाला करण्यासाठी आपल्याला हे 5 अंडी लागणार आहेत. मी उकडून म्हणजे शिजवून घेतलेली आहेत आणि सालं त्याची ज्या वरचे कवच असतात ते काढलेले आहे मी. आणि याशिवाय मी इथं घेतले 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. वाटणामध्ये आपल्याला लागणार आहेत एक कांदा लसणाचा, आल्याचा तुकडा घेतला 1.5 इंचाचा, 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्यात मी, एक मोठा आकाराचा टोमॅटो मी बारीक कापून घेतलेला आहे आणि कोथिंबीर थोडीशी घेतलेली आहे. तर ह्याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आणि 2 तमालपत्र घेतले, 2-3 वेलची आणि एक 4-5 मिरे घेतलेले आहेत मी फोडणीसाठी. चला तर सगळ्यात पहिल्यांदा वाटण तयार करूया ह्याचं. चला तर वाटण मी करून घेतलेले. आता आपण काय करायचं, हे जे अंडे आपण शिजवून घेतले आहेत त्याला काय करायचं, सुरीने असे थोड्याशा अशा चिरा पाडून घ्यायचे किंवा काट्याचा चमचा जो असतो त्याने तुम्ही टोचे पाडले तरी चालणार आहे. असे टोचे द्यायचे त्याला. हे बघा, थोडंसं आपण तेलामध्ये फ्राय करणार आहे ना, म्हणजे त्या अंगावरती उडत नाहीत. तर हे पटपट असं करून घ्यायचं. गॅसवरती मी कढई ठेवलेली आणि नवी कढईचं आज उद्घाटन आहे तर ठेवलेली आहे. आणि त्याच्यामध्ये घालणार आपण तेल घालायचे थोडंसं. तेल थोडंसं गरम झालं त्याच्यामध्येच आपल्याला घालायची थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट. गॅस जरा बारीक करायचं, थोडंसं मीठ घालायचं आपल्याला. जे अंडी आपण घेतलेली ती थोडीशी फ्राय करून घ्यायची आहेत आपल्याला. 1 मिनिटभर फक्त फ्राय करायचे आहेत आपल्याला. तर या अंडी आता आपण काढून घेऊया. तर या अंडी तुम्हाला हाफ करायची आहेत की पूर्ण अख्खी ठेवायचे ते तुमच्यावरती अवलंबून आहे. तर याच्यामध्येच मी घालणार आहे तेल. 1-2 चमचे तेल घातलेले आहे मी, आपले किटलीतले किंवा असे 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 चमचे ते 2 घातलेले. गॅस थोडा मोठा करायचा आहे आता. जे तमालपत्र घेतले ते आपण घालूया. वेलची आणि मिरे घेतले होते ते पण घालायचे.
कांदा जो घेतला आपण बारीक चिरून तो घालूया. कांदा अगदी बारीक चिरून घ्यायचा. छान लालसर होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आपल्याला. आता आपण याच्यामध्ये थोडंसं हळद घालूया. चला, कांदा छान असा तळून घेतलाय आपण. त्याच्यामध्येच आपण जो वाटण केलंय ते घालूया. टोमॅटो, हिरवी मिरची वगैरे, आलं लसूण ते घालायचं. ते पण छान परतून घ्यायचं. गॅस थोडा मोठा ठेवलाय मी. तर बघा, हे आपण थोडंसं परतून घेतलंय. आता आपण इथं धना पावडर घेतली मी 1-1.5 चमचा आणि गरम मसाला किंवा चिकन मसाला घेतलाय मी. गरम मसाला नव्हता तर 1-1.5 चमचा मी तो घेतलाय, तो घालूया. थोडंसं लाल तिखट घालणार आहे, पण लाल तिखटमुळे चवीला भाज्या होत नाहीत, त्यामुळे मी आपला कांदा लसूण मसाला आहे तो पण घालणार आहे. 2 चमचे घातलेले कांदा लसूण मसाला. छान परतून घ्यायचा आता तेल सुटेपर्यंत. थोडंसं पाणी घालायचं. ह्यामध्येच घालूया मीठ. मीठ घातलेलं नाही आपण, चवीनुसार मीठ घालायचं. थोडंसं पाणी घालूया तर मसाला चांगला भाजला पाहिजे आपला. चांगलं तेल सुटेपर्यंत आपण त्याला भाजून घ्यायचं मसाल्याला. चला, आता उकडलेली अंडी आहेत ती घालूया याच्यामध्ये. मी अर्धे अर्धे करून घेतले, तुम्ही अख्खी पण घालू शकता. गॅस थोडा बारीक बारीक केलाय मी आता. थोडंसं पाणी घालायचं आपण. हलक्या हाताने फक्त हलवून घ्यायचं याला असं, नाहीतर अंडी फुटतील आपली ती.
थोडंसं आणखी पाणी घालूया. एक अर्धा ग्लास पाणी घालायचं म्हणजे थोडं, किंवा तुम्हाला अगदीच मसाल्यासारखं खायचं तर नाही पाणी घातलं तरी चालणार आहे. कोथिंबीर घालूया. एक 2-3 मिनिटं फक्त शिजू द्यायचं त्याला. एक 3 मिनिटं शिजू देऊया, 3 ते 4 मिनिटं फक्त शिजू द्यायचं. मसाला आपला किती छान शिजतोय ते, अंडा मसाला आपला छान शिजतोय, झालेला आहे तयार. आता गरमागरम अंडा मसाला आपण किती थोडक्यात झालेला आहे बघा, जास्त वेळ लागलेला नाही. आणि बघा मस्त असा अंडा मसाला तयार आहे आपला, किती छान दिसतोय बघा, खूप वेळ लागतच नाही त्याला. हे बघा शेजारी काम आहे घराचं, त्यामुळे तुम्हाला आवाज येत असतील, थोडासा ऍडजस्ट करून घ्या प्लीज. हे बघा अंडा मसाला आपला आहे तयार. चला आपण तो आता सर्व करून घेऊया प्लेटमध्ये. मस्त अगदी किती छान झालाय बघा, मस्त अगदी चपाती बरोबर, भाकरी बरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता असा हा अंडा मसाला तयार आहे. तर बघा झटपट असा अंडा मसाला तयार आहे आणि किती छान टेस्टी झालेला आहे बघा, अगदी तोंडाला पाणी सुटतंय. याच्यावरती घालूया थोडीशी कोथिंबीर आणि हा अंडा मसाला आहे तयार. तर चपाती बरोबर, भाकरी बरोबर, भाताबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता तुम्ही. असा हा अंडा मसाला तयार आहे. अंडा मसाला आहे तयार. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर पहिल्यांदा लाईक करा, नवीन असेल आपल्या चॅनलवरती तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या रेसिपी तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर करा. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. थोडा गडबडीत व्हिडिओ झाला त्यामुळं सॉरी, पण बघा किती छान झाला अंडा मसाला. नक्की ट्राय करा आणि केल्यानंतर कमेंट करून सांगा.